माजी मंत्री तसेच रत्नागिरी जिल्ह्याचे माजी पालकमंत्री अनिल परब यांनी आज गुरुवार दिनांक 23 मे रोजी खेड पोलीस ठाण्याला अचानक भेट दिली. त्यांचे मित्र तसेच उद्योजक सदानंद कदम यांच्यावर काही राजकीय नेते अक्सापोटी खोटे गुन्हे दाखल करत असून गृह आणि महसूल खातं तो पुढारी चालवतोय काय असा प्रश्न ॲडव्होकेट अनिल परब यांनी उपस्थित केला आहे. तसेच सत्ता येते जाते, आज त्यांचे दिवस आहेत, उद्या आमचे येतील, त्यावेळेला आम्ही देखील या सगळ्या गोष्टींची व्याजासकट परतफेड करू असे ॲडव्होकेट अनिल परब यांनी खेडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांच्या भेटीवेळी सांगितले. उद्योजक सदानंद कदम यांचे मूळ गाव असलेल्या जामगे या ठिकाणी झालेल्या किरकोळ बाचाबाची प्रकरणामुळे त्या बड्या राजकीय नेत्यांनी एका व्यक्तीला पुढे करत खोटा गुन्हा खेड पोलीस ठाण्यात काही दिवसांपूर्वी दाखल केला. उद्योजक सदानंद कदम त्या गावचे रहिवासी असून त्या ठिकाणी असणाऱ्या सार्वजनिक कार्यक्रमात त्यांनी काही जणांची सुरू असलेली भांडणे मिटवण्याचा प्रयत्न केला. मात्र एका बड्या राजकीय नेत्याला हे पाहवत नसल्यानं आपल्या राजकीय वर्चस्वाचा फायदा घेत पोलीस ठाण्यात सदानंद कदम यांच्यावरती खोटा गुन्हा दाखल करण्यास भाग पाडले. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अनिल परब हे काही कामानिमित्त दापोली येथे आले असता त्यांनी मित्रासाठी थेट खेड पोलीस स्टेशन गाठले. त्याआधी त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याशी देखील चर्चा केली. त्यानंतर खेड पोलीस ठाण्यात खेडचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांची देखील भेट घेतली. पोलिसांनी कोणत्याही नेत्याचं ऐकू नये आणि गृह महसूल खाते काय त्यांच्याकडे दिलंय का? कोणत्याही राजकीय नेत्याच्या दबावाखाली बळी पडून पोलिसांनी चुकीचं काम करू नये, अन्यथा त्याचे परिणाम भोगावे लागतील. सत्ता येते आणि जाते, आज त्यांचे दिवस आहेत, उद्या आमचे देखील येतील. विनाकारण खोटे गुन्हे दाखल करून शारीरिक मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न केला तर आम्ही गप्प बसणार नाही, असाही इशारा अनिल परब यांनी दिलाय.